आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजना सुरू केली. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजनेची जादू पाहायला मिळाली. योजनेच्या जोरावर पुन्हा एकदा महायुतीने सत्ता काबीज केली. येत्या दोन तीन दिवसात महायुतीचं नवीन सरकार राज्यात येणार आहे. सध्या महायुतीच्या गोटात मुख्यमंत्री पदावरून चर्चा सुरू आहे. लवकरच ही चर्चा अंतिम रूप घेईल आणि नवीन सरकार राज्यातील असेल असं म्हटलं जात आहे. नवीन सरकार सत्तेत आल्यानंतर लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा होईल अशी बातमी समोर आली आहे. मात्र या योजनेच्या नियमात थोडाफार बदलही होण्याची शक्यता आहे. योजनेअंतर्गत राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. आतापर्यंत या योजनेच्या पात्र ठरणाऱ्या महिलांना जुलै ते नोव्हेंबर या कालावधीतील पाच महिन्यांचे पैसे वितरित करण्यात आले आहेत. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या पाच महिन्यांचे सात हजार पाचशे रुपये पात्र ठरवणाऱ्या महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. आता या योजनेसाठी जे निकष लावून देण्यात आले आहेत त्यात थोडा बदल होण्याची शक्यता असून यामुळे काही महिलांना याचा फटका सुद्धा बसू शकतो असे म्हटले जात आहे. आणि आपल्या माहितीसाठी या ठिकाणी नमूद करू इच्छितो की सध्याच्या निकषानुसार एका कुटुंबात किती महिलांना योजनेचा लाभ मिळणार यावर कोणतीच मर्यादा नाहीये. म्हणजेच एका कुटुंबातील अनेक महिला याचा लाभ घेत आहेत. मात्र आगामी काळात एका कुटुंबातील केवळ दोन महिलांनाच या योजनेचा लाभ घेता येईल असे बोलले जात आहे. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर याबाबतचा निर्णय होईल अशी माहिती आहे. राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी शिस्त लावण्याच्या धोरणाअंतर्गत या योजनेत बदल केले जाणार आहेत.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.